नाशिकमधील सरदार चौक मित्र मंडळ साजरा करत आहे शतक महोत्सव. भव्य श्री रामेश्वर ज्योतिर्लिंग तामिळनाडू देखावा गणेशोत्सवा. नाशिकमधील सरदार चौक मित्र मंडळ ट्रस्ट हे शहरातील जुन्या आणि प्रतिष्ठित गणेशोत्सव मंडळांपैकी एक असून यंदा मंडळाचे 100वे वर्ष साजरे होत आहे. मंडळाची स्थापना 1925 साली स्वातंत्र्य लढ्याच्या प्रेरणेतून पंचवटीतील तरुणांनी एकत्र येऊन केली होती. लोकमान्य टिळक यांच्या नाशिक दौऱ्याच्या वेळी पंचवटीतील मुठे यांच्या वाड्यात आयोजित बैठकीत सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला गेला, ज्यामुळे नाशिकमधील गणेशोत्सवाची सुरुवात झाली आणि सरदार चौक मित्र मंडळाने सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून कार्य सुरू केले. शतक महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने मंडळाने गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्याचा निर्णय घेतला. गेल्या 100 वर्षांच्या इतिहासात मंडळाने अनेक भव्य आणि आकर्षक देखावे उभारले आहेत. नाशिकच्या गणेशोत्सवात 20 फुटी गणेश मूर्तींची परंपरा सुरू करण्याचे श्रेय मंडळाला जाते. याशिवाय नाशिककरांना प्रथमच चलचित्र देखावे दाखवण्याची सुरुवातही खासदार चौक मित्र मंडळानेच केली होती. विसर्जन मिरवणुकीत तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी यांच्यासारखे मर्दानी खेळ मंडळाचे विशेष आकर्षणापैकी एक होते. अनेक सामाजिक, राजकीय आणि सिने कलावंतांनी मंडळांना भेट देऊन आपला सन्मान दर्शविला आहे. पर्यावरण रक्षणाच्या दृष्टिकोनातून 2010 साली मंडळाने श्री गणेशाची कायमस्वरूपी मूर्ती स्थापन केली आहे. आज सरदार चौक मित्र मंडळ हे नाशिकमधील प्रतिष्ठित गणेश मंडळांपैकी एक आहे. श्री गणेशाच्या मूर्तीला सुमारे 18 किलो चांदीची आभूषणे आहेत, जी अनेक भक्तांच्या योगदानातून संकलित झालेली आहेत. नाशिकच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रात सरदार चौक मित्र मंडळाचे योगदान उल्लेखनीय आहे. मंडळाने नाशिकच्या समाजकारणात सदुभाऊ भोरे यांसारखे स्वातंत्र्य सैनिक दिले आहेत. त्यांच्या नेतृत्वानंतर रमेश शेठ भोरे आणि संजय अद्यप्रभू यांनी मंडळाची धुरा समर्थपणे सांभाळली आहे. मंडळाच्या या शतक महोत्सवी वर्षात यंदाचा देखावा तामिळनाडूतील श्री रामेश्वरम ज्योतिर्लिंगावर आधारित आहे. भव्य आणि आलिशान गणेशोत्सवाच्या माध्यमातून मंडळाने शतक महोत्सव साजरा करण्याचे ठरवले आहे, ज्यासाठी नाशिककरांमध्ये विशेष उत्सुकता आहे. अध्यक्ष महेश भगीरथ महंकाळे, कार्याध्यक्ष मनोज मन्नाशेठ, वसंतराव अद्यप्रभू, उत्सव प्रमुख गणेश भोरे, कार्यवाह ॲडव्होकेट वैभव अदयप्रभू, सहकार्यवाह तेजस सुधाकर हिंगमिरे, उपाध्यक्ष प्रथमेश भोरे, रोहित गवळी, खजिनदार महेश मंगानूर.
हे सरदार चौक मित्र मंडळ आमचे यंदा 100 वर्ष पूर्ण झाले आहे. तर 100 वर्षाकरिता आम्ही हे दिव्य हे केलेलं आहे, आपलं डेकोरेशन केलेलं आहे. तर आपण सगळ्यांनी नक्की यावे. सगळ्यांना पूर्ण 10 दिवसाचे आमंत्रण आहेत. नक्की येऊन याचा आनंद घ्यावा व आशीर्वाद घ्यावे बाप्पांचे. धन्यवाद. 100 वर्ष पूर्ण झाले आहेत यंदा सरदार चौक मित्र मंडळ याचे 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 100 वर्षाचा हा आम्ही दिखावा केलेला आहे. रामेश्वर मंदिर ज्योतिर्लिंग या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे व सर्वांनी नक्की यावे, हे सर्वांना आग्रहाचं आमंत्रण आहे. Thank you.
नाशिकच्या गणेशोत्सवात एक मानाचं पान म्हणजे सरदार चौक मित्रमंडळाचं हे शतक महोत्सवी वर्ष आणि या वर्षीसाठी आम्ही रामेश्वर ज्योतिर्लिंग हा तामिळनाडू येथील देखावा सादर केला आहे. हा देखावा सादर करण्यासाठी जवळजवळ 1.5 महिना इथे आम्ही हे केलेलं आहे आणि सर्व नागरिकांना, नाशिककरांना आवाहन करतो की या देखाव्याचा दर्शनाला आपण सर्व नाशिककरांनी यावं आणि याचा लाभ घ्यावा.
मी गणेश भोरे. यंदाच्या वर्षी सरदार चौक मित्रमंडळ हे शताब्दी महोत्सव साजरा करत आहे. त्याच्यामध्ये आम्ही एक सांस्कृतिक कार्यक्रमची पूर्ण 10 दिवस रेलचेल ठेवलेले आहे. जसं की अथर्व शिष्य, मीनल जोशी सरांचं वेदपाठन, अथर्व शिष्य, अमोल बाळकर यांचं रक्तदान शिबिर आणि असं विविध प्रकारचे आम्ही कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले आहे. त्याच्या सर्व नाशिककरांनी सर्व त्याचा गणपती बाप्पाच्या दर्शनाला. गणपती बाप्पा मोरया. नागरिकांना, हां, गणेश भक्तांना एवढंच माझ्या मनापासून आवाहन करतो की यंदाचा गणेशोत्सव सगळ्यांनी आपल्या मनापासून साजरा करावा. शांतता, सुख, समृद्धी, बेटी बचाव, बेटी बचाव, देश बचाव आम्ही संदेश देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.